पेट्रोल डीजल के भाव कम हो जाएंगे और पचास रुपए लीटर में डीजल मिल जाएगा और पचपन रुपए लीटर में पेट्रोल का अल्टरनेटिव आ जाएगा। पैसा इंपोर्ट नहीं होगा तो किसानों के घर में और वनवासियों और आदिवासियों के घर में जाएगा।
नितीन गडकरी हे मागील काही वर्षांपासून पर्यायी इंधनाचे समर्थन करताना दिसत आहेत आणि इलेक्ट्रिक वाहनांना सुद्धा प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण हे सर्व असताना गेल्या एक दोन महिन्यांपासून देशातील जनता यांच्यावरती प्रचंड संताप व्यक्त करताना दिसते आणि याचे कारण आहे ई ट्वेंटी पेट्रोल. सर्व पेट्रोल पंपांवरती हे बंधनकारक केल्यामुळे सरकारवरती प्रचंड टीका केली जाते. पण नितीन गडकरी हे पेट्रोलियम मंत्री नसतानाही यांच्यावरती का टीका होतीये ते पाहूया या व्हिडिओमधून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसे तर ई ट्वेंटी पेट्रोलचे खूप सारे फायदे आहेत. यामधील काही फायदे: इथेनॉलची किंमत ही पेट्रोलपेक्षा कमी असल्यामुळे ई ट्वेंटी पेट्रोल शुद्ध पेट्रोलपेक्षा स्वस्त पडते. यामुळे पेट्रोलमध्ये प्रति लिटर आठ ते दहा रुपयांपर्यंत बचत होऊ शकते. ई ट्वेंटी पेट्रोलमुळे कच्च्या तेलाची आयातसुद्धा दुसऱ्या देशांमधून कमी करावी लागते. मागील दशकात इथेनॉलच्या वापरामुळे एक लाख तेरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त परकीय चलनाची बचत झाली. इथेनॉल हे एक स्वच्छ इंधन मानले जाते. हायड्रोकार्बनसारखे घातक वायू यामुळे कमी प्रमाणात निर्माण होतात व प्रदूषण देखील कमी होते. इथेनॉल बनवण्यासाठी ऊस, मका यांसारख्या पिकांच्या उर्वरित राहिलेल्या किंवा खराब झालेल्या धान्याचा वापर होत असल्याने शेतकऱ्यांना अजून एक उत्पन्नाचा मार्ग मिळू शकतो. अजून असे बरेच फायदे आहेत ई ट्वेंटी इंधन वापरण्याचे, पण सध्या भारतामध्ये यामधील काहीही होताना दिसत नाही. याउलट लोक ई ट्वेंटी पेट्रोलचा विरोध करताना दिसत आहेत. यामधील पहिले कारण आहे, फक्त दोन हजार तेवीस नंतर येणारी वाहनेच ई ट्वेंटी इंधन वापरण्यासाठी योग्य आहेत. याआधी दहा टक्के इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळले जात होते आणि पेट्रोल भरण्यासाठी पर्यायसुद्धा होते. ई ट्वेंटी पेट्रोलमुळे दोन हजार तेवीसच्या आधी येणाऱ्या सर्व वाहनांमध्ये मायलेज पंधरा ते वीस टक्क्यांनी कमी झाले. म्हणजे गाडीचे मायलेज दहा ते बारा किलोमीटरवरून सात ते आठ किलोमीटरवरती आले आणि मायलेज कमी होऊनही पेट्रोलच्या किमती कमी झाल्या नाहीत. इथेनॉलमध्ये हायग्रोस्कोपिक हा गुणधर्म असतो, म्हणजेच इथेनॉल हवेतील आर्द्रता किंवा पाणी शोषून घेते. एखादी गाडी जास्त काळ उभी राहिल्यास पेट्रोलच्या टाकीत पुरेशी आर्द्रता जमा होऊन इथेनॉल पेट्रोलपासून वेगळे होऊ शकते. यामुळे इंजेक्टर, इंधन वाहिन्या यांसारख्या महत्त्वाच्या भागांना गंज लागणे किंवा खराब होणे अशा समस्या येऊ शकतात व दीर्घकाळात इंजिनचे सुद्धा मोठे नुकसान होऊ शकते. या प्रक्रियेला फेज सेपरेशन म्हणतात. यानंतर नितीन गडकरी यांनी ब्राझीलचे उदाहरण देत सांगितले की ब्राझीलमध्ये सत्तावीस टक्के इथेनॉल हे पेट्रोलमध्ये मिसळले जाते. पण
और अभी ब्रिक कॉन्फ्रेंस में मैं ब्राज़ील गया था. ब्राज़ील में पेट्रोल पंप पर हंड्रेड परसेंट पेट्रोल भी मिलता है, फिर सत्ताईस परसेंट इथेनॉल डाले वाला पेट्रोल भी मिलता है हंड्रेड परसेंट इथेनॉल वाला भी मिलता है।
ब्राझीलने एकोणीसशे सत्तर पासून हळूहळू इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळण्यास सुरुवात केली होती आणि तेव्हापासूनच इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्यासुद्धा बनवण्यास सुरुवात केली आणि आज ब्राझीलमध्ये सत्तावीस टक्के इथेनॉल हे पेट्रोलमध्ये मिसळले जाते. ब्राझीलला झिरोपासून सत्तावीस टक्क्यांपर्यंत इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळण्यासाठी जवळपास पन्नास वर्षांचा कालावधी लागला. भारतात दोन हजार तीनमध्ये पाच टक्के इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळण्यास सुरुवात केली होती. नंतर दोन हजार एकोणीसपर्यंत ही टक्केवारी दहापर्यंत आली. दोन हजार चौदा नंतर यासाठी मोठी गती मिळाली होती. भारत सरकारचे दोन हजार तीसपर्यंत पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचे लक्ष्य होते, पण हे दोन हजार पंचवीसच्या अर्ध्यातच पूर्ण झाले. यामुळे रस्त्यावरती बरीच अशी वाहने राहिली जी ई ट्वेंटी पेट्रोल वापरण्यासाठी योग्य नाहीत. जर दोन हजार तीसपर्यंत हे पूर्ण झाले असते तर रस्त्यावरील जुनी वाहने बरीच कमी होऊन नवीन इथेनॉलवरती चालणारी वाहनेही रस्त्यावरती आली असती. यामध्ये नितीन गडकरी हे पेट्रोलियम मंत्री नसतानाही त्यांच्या यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका होतीये. कारण नितीन गडकरी गेल्या अनेक वर्षांपासून पर्यायी इंधनाचे, विशेषतः इथेनॉल आणि फ्लेक्स फ्युएल वाहनांचे समर्थन करताना दिसत आहेत. यामधील नितीन गडकरी यांच्यावरती सर्वात मोठा आरोप यामुळे होतोय की त्यांच्या मुलांकडे दोन कंपन्या आहेत, सियान ॲग्रो इंडस्ट्रीज आणि मानस ॲग्रो इंडस्ट्रीज व याच कंपन्यांकडून पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्यासाठी घेतले जात असल्याचा आरोप होतोय. कारण सियान ॲग्रोच्या शेअरमध्ये गेल्या वर्षात प्रचंड वाढ झाली. एका वर्षात चाळीस रुपयांवरून आठशे रुपयांपर्यंत शेअरची किंमत वाढली, म्हणजेच एकोणीसशे टक्क्याची वाढ झाली. तर मानस ॲग्रो इंडस्ट्रीज ही शेअर बाजारामध्ये नाही. ही कंपनी सियान ॲग्रोची उपकंपनी आहे आणि या कंपनीचे मुख्य व्यवसाय आहेत साखर उत्पादन, वीज निर्मिती आणि सर्वात महत्त्वाचे इथेनॉल उत्पादन. सियान ॲग्रोचे निखिल गडकरी हे एम डी आहेत आणि दुसरी कंपनी मानस ॲग्रोमध्ये सारंग गडकरी हे संचालक आहेत व या दोन्ही कंपन्या इथेनॉलचे उत्पादन करतात. ई ट्वेंटी पेट्रोल लागू करण्याचे लक्ष्य दोन हजार तीसपर्यंत होते, परंतु सरकारने ते दोन हजार पंचवीसमध्येच लागू केले. अचानक असे झाल्यामुळे सर्व लोक गोंधळले. यापूर्वीही सरकारने दहा टक्के इथेनॉल मिक्स करण्याचे लक्ष्य सुद्धा वेळेआधीच पूर्ण केले होते. यामुळे सरकारला वीस टक्के मिश्रणाचे लक्ष्य लवकर गाठण्याचा आत्मविश्वास मिळाला. जेव्हा ई टेन पेट्रोल आले होते त्यावेळेस लोकांकडे पेट्रोल भरण्यासाठी पर्याय होते व लोकांनी याला हळूहळू स्वीकारले. थोडक्यात सांगायचे झाल्यास कागदावर पर्यावरणपूरक आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर वाटणारे हे धोरण रस्त्यावरती उतरल्यावर मात्र मायलेजमध्ये घट, इंजिनच्या नुकसानीची भीती, पेट्रोल भरण्यासाठी नसलेले पर्याय आणि वाढलेला खर्च अशा अनेक समस्यांमुळे लोकांच्या विरोधाचे कारण ठरत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.